निवडणुकीत
अनेक जण इच्छुक आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीत आज एक
महिनाभराच्या काळात निवडणुका लागतायत. मनसेनं आज उमेदवारी पण जाहीर केलेली आहे.
लोकशाही आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला या निमित्तानं ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची इच्छा असते. प्रत्येक पक्षाला वाटतं आमचाही उमेदवार या निमित्तानं आला पाहिजे या रेसमध्ये.
भावी आमदाराची संख्या वाढायला लागली.
तर भावी आमदार आहेत, नक्कीच भावी आमदारांनासुद्धा या निमित्तानं भावी आमदार म्हणूनच शुभेच्छा देतो आणि त्यांनी अशाच पद्धतीने भावी आमदार म्हणून काम करावं.
तुम्ही कसं पाहता निवडणूक उमेदवारी जास्त
वादळ वाऱ्याच बोला लोकसभा.
ही निवडणूक आहे. आज पंढरपूर मंगळवेढ्यातल्या जनतेवरती माझा 100% विश्वास आहे आणि नक्कीच एवढी विकास कामं आज या निमित्तानं आपण केलेली आहेत, तर या विकास कामाच्या जोरावरती आज एवढी विकास कामं करूनसुद्धा या मतदारसंघामध्ये बरीचशी कामं अजून अपूर्ण आहेत. ही कामं पूर्ण करण्यासाठी ह्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली सर्व जनता सुज्ञ आहे आणि 100% याचा विचार करतील आणि परत एकदा मायाने माझ्याच पाठीवरती थाप मारून या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा या निमित्तानं मला आशीर्वाद देतील ही माझी अपेक्षा.
वादळ.